नमस्कार, आज आपण स्वाद शास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर नवीन रेसिपी घेऊन आलो आहेत. सर्वांचे स्वागत आहे. क्रिस्पी क्रिस्पी सामोसा घरच्या साहित्यात आपण बनवला आहे मैत्रिणींनो, जसे की चपाती, पनीर, गाजर, कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, लसूण, घरचा मसाला ह्याचा आपण यात वापर केला आहे. मुलं जेव्हा शाळेतून येतात तेव्हा त्यांना भूक लागते आणि ते खाऊ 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 मला काहीतरी खायला वेगळं काहीतरी, म्हणून त्यांच्यासाठी हा वेगळा पदार्थ. आपण हाताने पनीर हे ते क्रश करून घेतले आणि गाजर, शिमला मिरची, कोथिंबीर आपण काय केले, बारीक चिरून घेतले. तुम्हाला हवं असेल तर कांदा पण टाकला आहे, तुम्हाला हवं असेल तर अजून दुसऱ्या भाज्यांचा पण तुम्ही वापर करू शकता. त्यानिमित्ताने काय होतं, मुलांना भाज्या पण खाल्ल्या जातात. मसाला टाकला आहे बघा, थोडासा ओवा, कसुरी मेथी आणि मीठ टाकून सगळं एकत्र करायचं आहे. बाहेरचं खाल्लेलं मीठ टाकायचं आहे आणि सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. बाहेरचं खाल्लेलं कधीही चांगलं नसतं, कारण त्यामध्ये तेलाचा वापर व्यवस्थित केलेला नसतो, तेच तेच तेल वापरलेलं असतं. तुम्ही बघितले स्वच्छता पण हवी त्या प्रमाणात नसती. आपण घरी जे पदार्थ प्रेमाने, मायेने, आपुलकीने करून घालतो मुलांना, त्यात वेगळीच चव असते बघा. अशा प्रकारे एका चपातीचे दोन भाग करून घ्यायचेत. तुम्हाला हवं असेल तर त्याच्यावर सॉस लावायचा किंवा शेजवान सॉस लावायचा, शेजवान चटणी लावायची, म्हणजे मुलांच्या आवडीप्रमाणे करायचं. आणि असं बघा दुमडून घ्यायचे, सामोशाचा आकार द्यायचा आहे त्याला आणि एका चपातीचे दोन सामोसे तयार होत आहेत बघा. अशा प्रकारे फोल्ड करायचे, तव्याला तूप लावायचे आणि त्याच्यावर आपण ते मंद गॅसवर कडक कडक भाजून घ्यायचे. तुम्ही चपाती पण बघा तव्यावर अशी तूप लावून भाजली ना की अगदी खारीसारखी लागते. मुलांना बाहेरचं खारी, बिस्किट, टोस्ट देण्यापेक्षा जे घरगुती पदार्थ आहेत तेच वेगळ्या पद्धतीने करून दिले तर मुलं पण आवडीने खातील आणि घरचं खाल्लं जाईल. महत्त्वाचं म्हणजे कुरकुरे, त्यामध्ये प्लॅस्टिक असतं बघा, वेपर्स, आपल्याला माहिती आहे तेलाचा वापर कसा करतात. परत तुम्हाला मुलांना आवडत असेल तर रोल पण तुम्ही करून देऊ शकता. रोल पण छान कुरकुरीत लागतो. हातात द्यायचा असेल तर तुम्ही रोल करायचा आणि त्याला हातामध्ये मुलांना द्यायचा आहे, म्हणजे मुलं येत जात इकडं तिकडं खाऊ शकतात. अशा प्रकारे आपण बनवून त्यांना देऊ शकता आवडीने. बघा किती छान लागते. अजून तुम्ही वेगळं सजावट केली तर मुलं आवडीने खातील. खूप छान. धन्यवाद.